Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आता मी ऑफिसला जात आहे आणि मला नाश्ता करायचा. सो नाश्ता तर नाही आहे, तर रात्रीची एक चपाती होती, तर मी पीनट बटर सोबत लावून खातो आणि ऑफिसला जातो. ताई फ्रेश होत आहे, मग ताई आल्यानंतर आम्ही जातो ऑफिसला. गाईज, ताई रेडी झाली आहे, तर आम्ही निघतो. जॅकेट पण घेतली आहे, कारण की रात्री यायच्या वेळेस थंडी लागते, सो त्यामुळे आम्ही निघतो. तर गाईज, गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना. तुम्हाला परत गुड मॉर्निंग. मी पोहोचलो आता ऑफिसला. आता मी जातो, माझं वर्क करतो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. आणि पप्पांना कॉल करून सांगितलं आहे मी की पोहोचलो म्हणून. सो आता मी जातो ऑफिसला, माझं वर्क करतो. तर गाईज, मला टी ब्रेक झाला आहे, मला लागली आहे भूक खूप. सो मी नाश्ता करायला जात आहे बाहेर, नाश्ता करतो मी. तर माझा नाश्ता झाला आहे, आता मी परत माझं काम करतो. सॉरी तुमच्या सगळ्यांना की मी अंदरचं दाखवू नाही शकतो, कारण की आम्हाला फोन अलाउड नाही, सो त्यामुळे. आणि पप्पाला फोन केला होता मी, पप्पा थोडे बाहेर आहे, तर मी जातो परत माझं काम करतो. तर गाईज, मला लंच ब्रेक झाला आहे, मी आलो आहे जेवायला. सो कॅन्टीनलाच आलो आहे मी. सो मी जेवण करतो. तर गाईज, ताईनं दिली आहे मुंगाची डाळ आणि चपाती आणि चिप्स आणि सलाद. सो मी जेवण करतो. गाईज, माझं जेवण झालं आहे, जेवण केलं मी, भूक लागली होती. सो जेवण झालं आहे माझं आणि मी परत आता वर्कला जातो. मी वर्क करतो माझं जे काय वर्क आहे. आणि आता त्या तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो मी जेव्हा माझं ऑफिस सुटणार तेव्हा, म्हणजे की 6, 6:30 नाही तर 7, 7:30 तर फिक्सच आहे. कधी लवकर पण सुटते, टार्गेट कंप्लीट झालं तर. 7:30 तर फिक्स आहे, तर मी 7:30ला भेटतो तुम्हाला. परत आता वर्क करतो माझं. तर गाईज, माझं ऑफिस झालं आहे, आता वाजले आहे 7:30. सो आता मी घरी जातो. रोहिणीताई वेट करत आहे ऑफिसच्या बाहेर, तर मी जातो ऑफिसच्या बाहेर आणि स्कूटी काढतो सगळ्यात पहिले आणि जातो घरी. गाईज, घराकडे आलो आहे. खरं पुण्यामध्ये थंडीने एवढी वाढली आहे ना, मी जॅकेट घालून आहे, टोपी घालून आहे, मास्क घालून आहे. आम्ही ज्या रोडानं येतो ना, फॉरेस्टच्या रोडानं, सो तिकडं ना एवढी म्हणजे थंडी खूप असते, इकडं झाडं झुडपं खूप आहे ना, सो त्यामुळे. आणि ताई आता भाजीपाला घेत आहे उद्यासाठी, तर ऑफिसला जासाठी स्वयंपाक काय बनवायचा आहे, तर भाजीपाला घेत आहे. तर जातो आता आम्ही घरी, घरापाशी तर आलो आहे, घरी जातो, फ्रेश होतो, मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, ताई अजून मी घरी आलो आहे आणि 2-3 ब्लॉगमध्ये असं होत आहे की माझं डेली रुटीनच दाखवत होतो मला. तर मित्रांनो, माझं डेली रुटीन असं असतं आहे. तर काय करू, काम एवढं वाढलं आहे ना ऑफिसमधलं, सो त्यामुळे मला काही दाखवायला काही भेटतच नाही. सो मला कामच चालू आहे सध्या ऑफिसमधलं. ब्लॉग तर चालूच राहणार, तसं काही नाही, पण आता सध्या कामच एवढं चालू आहे ना, काय सांगू तुम्हाला, ऑफिसची एवढे कामं चालू आहे, तर त्यामुळे सॉरी. तर मी आता जेवण करतो आणि जेवणामध्ये आज खिचडी, सो मी खिचडी खातो. ताई जेवली आहे, आता मी जेवण करून घेतो. तुम्हाला काय सांगू, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. मी तर जेवण करतच आहे, या तुम्ही जेवायला. तर तुम्हाला हे सांगायचं होतं की बघा, माझे सबस्क्रायबर झाले आहे तुमच्या प्रेमामुळे 900 सबस्क्रायबर झाले आहे. धन्यवाद, धन्यवाद. तर मित्रांनो, तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. लवकरात लवकर आपले 1 मिलियनच म्हणतो तुम्ही, सॉरी, 1 मिलियन आपली अनन्याताई आहे. 1 मिलियन तर नाही, माझे फक्त 1K. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, तुमचं प्रेम असाच राहू द्या. सो लवकरात लवकर आपले 1K व्हायला पाहिजे. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लवकर आपले 1K complete व्हायला पाहिजे. असंच प्रेम राहू द्या. तर मित्रांनो, मी जेवण करतो. दोन तीनच भांडे आहे ना. आणि आजचा दिवस असा गेला आहे गाईस. आता सध्या तर ऑफिसचे कामं खूप चालू आहे, तर त्यामुळे. आणि अजय सर, अनन्याताई गेले आहे सांगलीला, त्यांना मिस करत आहे आम्ही दोघंजणं. रोहिणीताई, मी आणि आई पप्पा पण गेले आहे, मामा पण गेले आहे. करमतच नाही सध्या आता, नाही तर आमचं घर पूर्ण भरून राहायचं. तर काय करायचं, जॉबसाठी आलं आहे तर पुण्यासाठी काही ना काही तर करावंच लागेल ना. तर गाईज, माझे जेवण झालं आहे, मी भांडे पण घासले आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग असा झाला. दिवसभरामध्ये असं काही रुटीन होतं माझं आजचं. ऑफिस, ऑफिसहून घरी, जेवण, त्यानंतर परत झोपणं, आता परत उद्या ऑफिसला जायचं, उद्या आहे सॅटर्डे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि तुमच्या प्रेमामुळं माझे 900 झाले आहे सबस्क्रायबर आणि तुमच्या प्रेमामुळं 1K व्हायला पाहिजे. मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. Bye guys, good night.